जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
देव घटी बसले घरत परिवाराचा शारदीय नवरात्री उत्सव मोठ्या थाटात साजरा. रोहा तालुक्यातील मौजे भागीरथी खार येथे घरत कुटुंबियांनी मोठ्या थाटात नवरात्र उत्सव साजरा केलाय. भागीरथी खार गावचे रहिवासी श्री कृष्णा घरत यांच्या निवासस्थानी विराजमान घरत कुटुंबियांची कुलदेव घटी बसले. घरत कुटुंबियांचे आप्तेष्ट पांडुरंग घरत, गणेश घरत, हरेश घरत यांनी अथक परिश्रम घेऊन वरील कार्यक्रम पार पडला. कुलदैवत आरतीचा पहिला मान समस्त घरत कुटुंबियांच्या वतीने श्री गोवर्धन माळी, तानाजी म्हात्रे यांना देण्यात आला. देवाच्या आरतीचा मान हा जीवनात भाग्याचा क्षण असतो. लोक आग्रहास्तव समस्त घरत कुटुंबियांनी शिवकन्या नाचमंडळ गोफण यांना आपली कला सादर करण्यासाठी आमंत्रित केले होते. त्यात गायिका जागृती जाधव आणि मानसी कडू यांनी अप्रतिम अशी गाणी गाऊन उपस्थित जनतेची मने जिंकली. गीतरचना इतकी सुंदर होती की उपस्थित जनता त्यांच्या कलेला बक्षीस स्वरूपात दाद देत होती.
घेऊन तलवार शत्रूंना केले ठार. अहो हर हर महादेव, ओ अहो हर हर महादेव, गर्जना झाली भूत. वाघासारख्या शिवान स्वराज्य घडवलं, वाघासारख्या शिवान स्वराज्य घडवलं, वाघासारख्या शिवान स्वराज्य घडवलं.
सहाशे रुपये तिकीट राहणार, याला फुकट फुकट कोणी आलं सहाशे. तेच दिवशी तुम्ही पण आला.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.